अजित पवारांच्या निधी वाटपावर शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. अजित पवारांच्या निधी वाटपावर शिंदेंच्या मंत्र्यांची नाराजी आहे. अजित पवारांच्या खात्यावर बारकाईने लक्ष ठेवा, शिंदेंनी मंत्र्यांना आदेश दिले. अजित पवारांच्या अर्थ खात्यावर शिवसेनेचा वॉच असणार अशी परिस्थिती आता निर्माण होते. बैठकीत या संदर्भातली चर्चा झाली. शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकीत अजित पवारांच्या निधी वाटपासंदर्भात चर्चा झालेली आहे. अजित पवारांच्या निधी वाटपावरून सेनेच्या मंत्र्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. अजित पवारांच्या खात्यावर बारकाईने लक्ष ठेवा, शिंदेंनी मंत्र्यांना या संदर्भातले आदेश दिले. निधी कुठे वितरित होतो हे आपल्याला समजलं पाहिजे असंही एकनाथ शिंदेंनी या बैठकीमध्ये म्हटलंय. जे हक्काचं आहे ते घेतलंच पाहिजे, शिंदेंचा आक्रमक पवित्रा या बैठकीमध्ये पाहायला मिळाला. शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकीमध्ये ही सगळी चर्चा झाली आहे.
तुला कोण म्हणलं मला नाव सांग? कारण मी कॅबिनेटला जिथं बसतो माझ्या शेजारी एकनाथराव असतात आणि त्यांच्या शेजारी देवेंद्रजी असतात, त्यांच्या शेजारी चीफ सेक्रेटरी असतात. एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना, ajit pawar अशा अशा पद्धतीची नाराजी काहींनी माझ्याकडे व्यक्त केली. त्याच्यावर मी आपलं काम करत असतो. तुम्हाला काय बातम्या द्यायच्या त्या बातम्या पसरवा, त्या बातम्यात तथ्यही नाही, त्या बातम्यात काही अर्थ नाही.
तर या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, या आधी सुद्धा निधी वाटपावरून महायुतीमध्ये कलगीतुरा रंगलेला होता. आता थेट एका पक्षाचे प्रमुख आपल्या मंत्र्यांना आदेश देत आहेत की लक्ष ठेवा, वॉच ठेवा अर्थ खात्यावर.
नक्कीच विक्रांत, आपण पाहिलं तर याआधी देखील अनेक वेळा शिंदेच्या मंत्र्यांकडून वारंवार जी तक्रार आहे ती केली जात होती की आम्हाला जो निधी आहे तो निधी मिळत नाहीये आणि निधी अभावी आम्ही आमच्या खात्यातील जे काम आहे ते देखील आम्हाला करता येत नाहीये. या-, यासाठी आधी देखील दोन दिवसापूर्वी मंत्र्यांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली, मुख्य नेते म्हणून त्यांच्याकडे सांगितलं आणि त्यानंतर तुमचा निधी तुम्हाला मिळवून देण्याची जी, अ, आश्वासन आहे ते एकनाथ शिंदेंनी केलेलं होतं. त्यामुळे आज पुन्हा बैठक आहे ती मंत्रालयात पार पडली आणि या मंत्रालयात तुमचा निधी हा कसा मिळवायचा आहे या अनुषंगाने बारकाईने लक्ष ठेवण्यासंदर्भात एकनाथ शिंदेंनी, अ, आपल्या मंत्र्यांना सांगितलेलं आहे. तर आपला निधी आला तर तो कुठेही वळव-, वळवला जाता कामा नये आणि तो आपल्या खात्यात कशा पद्धतीने घ्यायचा आहे, कुठली विकास कामं आहेत ती दाखवायची आहेत, या संदर्भात सर्व, अ, जे प्रशिक्षण आहे, अ, ते या संदर्भातली जी चर्चा आहे ती एकनाथ शिंदेंनी केलेली आहे.
हम्म
त्यामुळे अजित पवारांच्या, अ, खात्यामध्ये, अ, अ, असलेले चौदाशे चौदाशे कोटी रुपयांचे, अ, जे दोन निधी असतील किंवा मग इतरत्र जे निधी असतील, अ, जे आपल्या खात्यासाठी येत असतात ते घेण्यासंदर्भातला, अ, जो विश्वास आहे तो या ठिकाणी एकनाथ शिंदेंनी व्यक्त करून आपल्या मंत्र्यांना आहे ते आश्वासित केलेलं आहे.
हो बर बरं, धन्यवाद निखिल दिलेल्या या तपशिलांसाठी.